नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, पर्यावरण शिक्षण. आपल्या सगळ्यांच्या भविष्यासाठी हे इतकं गरजेचं का आहे आणि यात आपली नेमकी भूमिका काय असू शकते? चला, हेच आज समजून घेऊया. बरं, तर आजच्या चर्चेचा आपला रोडमॅप कसा असेल? सगळ्यात आधी आपण पर्यावरण शिक्षणाची गरज का आहे ते पाहू. मग त्याची पाच मुख्य उद्दिष्ट कोणती आहेत ते समजून घेऊ. त्यानंतर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करणाऱ्या काही महत्त्वाच्या संस्थांबद्दल जाणून घेऊ आणि शेवटी या सगळ्यात आपलं योगदान काय असू शकतं यावर एक नजर टाकू. चला तर मग सुरुवात करूया अगदी मूळ प्रश्नापासून. आजच्या काळात पर्यावरण शिक्षणाची इतकी गरज का निर्माण झाली आहे? जेव्हा आपण पर्यावरण म्हणतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर फक्त झाडं, डोंगर किंवा नद्या येतात. पण खरं तर असं नाहीये. पर्यावरण म्हणजे आपल्या आजूबाजूला असलेलं सगळंच, भौतिक, सामाजिक, जैविक आणि अगदी सांस्कृतिक सुद्धा. ही व्यापक व्याख्या समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ह्याच व्यापक व्याख्येमुळे एक खूप मोठा प्रश्न उभा राहतो. तो म्हणजे पर्यावरणाबद्दलची ही समज आणि आपण ज्याला शाश्वत विकास म्हणतो, म्हणजे अशी प्रगती जी पुढच्या पिढ्यांसाठीही टिकेल, यांचा नेमका संबंध काय? बरं, तर मग पर्यावरण शिक्षण नेमकं काय साध्य करू पाहतंय? त्यासाठी एक आराखडा तयार केला आहे ज्यात पाच मुख्य उद्दिष्टे आहेत. चला पाहूया काय आहेत ती. ही उद्दिष्ट म्हणजे एक एक पायरी आहे. सुरुवात होते माहिती मिळवण्यापासून, की पर्यावरण म्हणजे काय, त्यात काय बदल होत आहेत. मग येते जागरूकता, म्हणजे समस्या ओळखणं. त्यानंतर येतो योग्य दृष्टिकोन आणि जबाबदारीची भावना. मग ती समस्या सोडवण्यासाठी लागणारी कौशल्य आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पर्यावरणपूरक मूल्य आपल्या अंगी बाणवणं. म्हणजे हा प्रवास केवळ ज्ञानाचा नाही, तर कृती आणि सवयी बदलण्याचा आहे. आता ही उद्दिष्ट प्रत्यक्षात आणण्यासाठी अनेक संस्था काम करत आहेत. तर मग बघूया की आपल्या देशात राष्ट्रीय पातळीवर पर्यावरणाच्या रक्षणासाठी कोणकोणत्या संस्था पहारा देत आहेत. हे बघून खरंच आश्चर्य वाटतं की भारतात पर्यावरण संवर्धनाचा विचार किती जुना आहे. काही संस्था तर शंभर सव्वाशे वर्षांपूर्वी, म्हणजे ब्रिटिश काळातच स्थापन झाल्या होत्या. यातून आपल्या देशाची दूरदृष्टी दिसून येते. जसे की Bombay Natural History Society eighteen eighty थ्रीमध्ये, B S I eighteen नाईन्टीमध्ये आणि Forest Research Institute nineteen zero सिक्समध्ये सुरू झाली. आपल्या देशात जैवविविधतेचं भांडार आहे, नाही का? तर या भांडाराची नोंद कोण ठेवतं? त्यासाठीच या संस्था आहेत. देशातल्या वनस्पतींचा अभ्यास करण्यासाठी आहे बी एस I, प्राण्यांवर संशोधन करण्यासाठी झेड एस I आणि आपल्या जंगलांच्या व्यवस्थापनासाठी डेहराडूनची एफ आर I. या सगळ्या संस्था म्हणजे आपल्या नैसर्गिक वारशाचे वैज्ञानिक संरक्षकच आहेत.
आता फक्त सर्वेक्षण करून भागत नाही, तर तंत्रज्ञानाचा वापरही करावा लागतो. इथेच नागपूरची निरी महत्वाची ठरते, जी प्रदूषण नियंत्रणासाठी नवीन टेक्नॉलॉजी विकसित करते. आणि दुसरीकडे देहराडूनची भारतीय वन्यजीव संस्था म्हणजे डब्ल्यू I I वन्यजीव व्यवस्थापनासाठी आवश्यक प्रशिक्षण आणि संशोधन करण्याचं काम करते. बरं, संशोधन झालं, तंत्रज्ञान आलं, पण नियम आणि कायदे नसतील तर काय उपयोग? ही जबाबदारी पार पाडतात प्रदूषण नियंत्रण मंडळ. राष्ट्रीय पातळीवर आहे सी पी सी बी आणि आपल्या महाराष्ट्रासाठी आहे एम पी सी बी. त्यांचं काम आहे प्रदूषणाचे नियम बनवणं आणि ते मोडणाऱ्यांवर कारवाई करणं. सरकारी संस्थांसोबतच काही अशासकीय संस्थांचं योगदानही खूप मोठं आहे आणि त्यातलं एक मोठं नाव म्हणजे बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी म्हणजे बी एन एच एस. विचार करा, अठराशे त्र्याऐंशी पासून ही संस्था जैवविविधतेच्या संवर्धनासाठी काम करतीये. खरं तर भारताच्या वन्यजीव संशोधनाचा पायाच त्यांनी घातला. आता एक गोष्ट तर स्पष्ट आहे की प्रदूषण किंवा हवामान बदल यांसारख्या समस्यांना देशांच्या सीमा थांबवू शकत नाहीत. त्यामुळे यावर उपाययोजनाही जागतिक पातळीवरच व्हायला हवी. चला तर मग बघूया या जागतिक लढाईत कोणकोणत्या आंतरराष्ट्रीय संस्था आघाडीवर आहेत. जागतिक स्तरावर पाहिलं तर ह्या तीन संस्था खूप महत्त्वाच्या आहेत. I U C N, जी धोक्यात असलेल्या प्रजातींवर लक्ष ठेवते, दुसरी U N E P, जी संयुक्त राष्ट्रांचा भाग आहे आणि जागतिक धोरण ठरवते, आणि तिसरी डब्ल्यू डब्ल्यू एफ, जी वन्यजीव संरक्षणासाठी प्रत्यक्ष जमिनीवर काम करते. यापैकी I U C एनचं एक काम तर इतकं प्रसिद्ध आणि महत्वाचं आहे की आज जगभरातल्या पर्यावरण संवर्धनाचा तो एक आधारस्तंभ बनलाय. ते काम म्हणजे रेड डेटा बुक. हे पुस्तक म्हणजे एक प्रकारे धोक्याची घंटाच आहे. जगभरातल्या कोणत्या प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत याची ही अधिकृत यादी. या यादीमुळेच कोणत्या प्राण्यांना किंवा वनस्पतींना वाचवण्यासाठी तातडीने पावलं उचलण्याची गरज आहे हे संपूर्ण जगाला कळतं. आता U N E बद्दल बोलायचं झालं तर ही संयुक्त राष्ट्रांची पर्यावरण संस्था आहे. त्यामुळे तिचं काम जागतिक पातळीवरचं आहे. पर्यावरणाबद्दल आंतरराष्ट्रीय कायदे आणि धोरणं बनवणं, हवामान बदल, प्लास्टिक प्रदूषण यांसारख्या मोठ्या समस्यांवर उपाययोजनांसाठी पुढाकार घेणं हे सगळं U N E पाहते. आणि डब्ल्यू डब्ल्यू एफ, त्यांचं काम एकदम ग्राउंड लेव्हलचं आहे. वन्यजीवांचं संरक्षण, त्यांचे नैसर्गिक अधिवास वाचवणं आणि बेकायदेशीर शिकारी किंवा व्यापाराविरुद्धात आवाज उठवणं यावर त्यांचा भर असतो. जगभरातल्या अनेक वन्यजीवांना वाचवण्यात त्यांचं मोठं योगदान आहे. तर आपण ह्या सगळ्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय संस्थांबद्दल पाहिलं, त्या खूप मोठं काम करत आहेत. पण आता प्रश्न उरतो तो आपला, ह्या सगळ्या माहितीनंतर आपण काय करायला हवं? आपली भूमिका काय? एक गोष्ट नक्की आहे की या सगळ्या संस्था संवर्धन आणि प्रदूषण नियंत्रणासाठी एक भक्कम पाया तयार करण्याचं काम करतात.
पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, हे सगळं महत्वाचं असलं तरी त्या एकट्या पडतात. त्या समस्येच्या समाधानाचा केवळ एक भाग आहेत. खरा बदल तेव्हाच घडू शकतो जेव्हा जेव्हा आपण सगळे मिळून जबाबदारी उचलू. शाश्वत विकासाचे तीन मुख्य आधारस्तंभ आहेत. एक, आपली जीवनशैली पर्यावरणपूरक बनवणं. दोन, प्रत्येक गोष्टीकडे वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहणं आणि तीन, आपल्याकडे असलेल्या नैसर्गिक संसाधनांचा अगदी विचारपूर्वक वापर करणं. आणि आपण जिथून सुरुवात केली होती तिथेच पुन्हा येतो. हे तिन्ही स्तंभ मजबूत करण्याचं काम कोण करतं? तर पर्यावरण शिक्षण. हे शिक्षणच आपल्याला ती समज, तो दृष्टिकोन आणि ती कौशल्य देतं ज्याने आपण हा बदल घडवू शकतो. तर मग जाता जाता हा एकच विचार मनात ठेवूया. या एवढ्या मोठ्या जागतिक प्रयत्नामध्ये एका व्यक्तीची भूमिका काय असू शकते आणि